तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे की तुम्हाला सांगतो सर्वप्रथम मा माझं नाव Raghu Shinde आणि आपण पाहतात Raghu Shinde vlog YouTube channel मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी आपलं जे महाऊर्जा डिपार्टमेंट आहे मेडा, त्याच्यामधलं मित्रांनो फेज सिक्स, फेज सेवन आणि फेज एट असे लॉट सुटण्यात आलेले आहेत. जसं की फेज सिक्ससाठी पन्नास हजाराचा कोटा महाराष्ट्रासाठी केलेला आहे आणि फेज सेवनसाठी दहा हजाराचा आणि एटसाठी दहा हजाराचा असा कोटा अवेलेबल झालेला आहे मित्रांनो, ठीक आहे. तर सांगायचा उद्देश असाच आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला जसं की शेतकऱ्यांना पेमेंट ऑप्शन सुटलेले आहेत. पेमेंट ऑप्शन सुटल्याच्या नंतर प्रोसेस काय असते हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. जवळपास मित्रांनो तुम्हाला जवळपास तुम्हाला तुम्हाला मित्रांनो कंपन्यांचे फोन येत असतात की बुवा ही कंपनी सिलेक्शन करा, ती कंपनी सिलेक्शन करा. मित्रांनो, आपल्याला जी बेटर कंपनी वाटेल ती कंपनी आपल्याला सिलेक्शन करायची. तर तुम्हाला मित्रांनो कंपनी तुम्हाला मी पाच कंपन्या सांगणार आहे, टॉप कंपन्या. त्या पाच कंपन्यापैकी आपण एक कंपनी सिलेक्शन करायचं मित्रांनो, ठीक आहे. तर सर्वप्रथम सांगतो मित्रांनो, माझ्या एक पाच वर्षाच्या अनुभवातून तुम्हाला सांगतो. आपल्या इकडे आता सध्या मी हिंगोलीचा आहे. हिंगोलीमध्ये कोणी असेल तर ही कंपनी शंभर टक्के चॉईस करा. हिंगोलीसाठी कंपन्या अतिशय चांगल्या बेस्ट कंपन्या आहेत आणि सर्व्हिस पण चांगल्या देतात, ठीक आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपल्या इकडं कंपनी टॉप वन चालायचं मित्रांनो, माझ्या माझ्या एक दृष्टिकोनातून सांगतोय. कंपनीचं जे स्ट्रक्चर आहे मित्रांनो, पाच वर्षासाठी कंपनी स्ट्रक्चर आहे आणि कसं टिकाऊ असते कसं नाही. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला नंबर एकला कंपनी आहे जुन्ना सोलार कंपनी, त्यानंतर नंबर दोनला आहे C R I solar company, number तीनला आहे आपल्या इकडे म्हटलं तर शक्ती कंपनी, नंबर चारला आहे जी के कंपनी आणि त्यानंतर मित्रांनो जैन इन्ग्रेशन ही कंपनी आहे मित्रांनो. अशा पाच कंपन्या आपल्या इकडं सध्या मेडामध्ये निवड करण्यास हरकत नाही मित्रांनो. का पाच कंपन्यातलं मित्रांनो सर्व्हिस पण चांगली आहे, सगळ्या गोष्टी ओके येतात मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पेमेंट ऑप सांगायचा उद्देश असाच होता की तुम्हाला पेमेंट ऑप्शन आलेलं आहे आणि पेमेंट ऑप्शन आल्यानंतर पुढचं प्रोसेस काय करायची. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, स्वयंसंरक्षण करायचं असते. जसं की आपल्या शेतातलं विहीर बोर जे काय असेल तिथं जाऊन आपल्याला काय करायचं, स्वयंसंरक्षण करायचं आहे. ते स्वयंसंरक्षण कसं करायचं आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ काय करा, कंटिन्यू बघत चला. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण आता मोबाईल स्क्रीनवर जाऊत, ठीक आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, मी सर्वप्रथम आलो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरून काय करायचं आहे, मेडा बेनिफिशरी नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. जसं की तुम्हाला दाखवतो मी, हे बघू शकता, प्ले स्टोअरला जायचं आहे किंवा आपल्याला जे मॅसेज आला त्या मॅसेजमध्ये play Meda Meda beneficiary application link असते, त्या लिंकद्वारे तुम्ही करू शकता. तर त्यामध्ये मेडा बेनिफिशरी बघू शकता, ही ॲप्ली ही ॲप्लिकेशन आहे मेडा बेनिफिशरी. ही आपण काय करायचं, इन्स्टॉलेशन करायचं आहे, बघू शकता. आणि हे मी इन्स्टॉलेशन केलेले आहे, एक लॉग इन पण आपल्याजवळ आलेलं आहे हिंगोलीमधलं, ठीक आहे. तर तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता, ही मेडा बेनिफिशरी आपल्याकडे ॲप्लिकेशन आहे, यामध्ये मी क्लिक करतो.
क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपला जो मोबाईल रजिस्टर नंबर आहे मित्रांनो तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर असं असं आपलं फ्रंट पेज येते, इकडे बघू शकता. आता मी एका कास्तकाराचा घेतलेला आहे, कास्तकाराचा एम के I D आहे आणि हा मोबाईल नंबर आहे. जो आपला मोबाईल नंबर असते मित्रांनो रजिस्टर, तो तिथं मी टाकायचा आणि क्लिक करायचं. तर असं मित्रांनो डॅशबोर्ड आहे. डॅशबोर्डमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिलं ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन डिटेल्स यावरती क्लिक करायचं. ॲप्लिकेशन डिटेल्सवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शेख अनीस रशीद शेख असा पंप आहे हा, हे बघू शकता स्टेज सिक्सचा पंप आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, सेल्फ सर्वेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, is network available इथं मध्ये येस करायचं आहे आणि आपल्या भागामध्ये जे नेटवर्क असं योग्य असेल ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. मी आमच्या भागामध्ये व्ही एला नेटवर्क चांगलं आहे तर मी व्ही ए सिलेक्ट करतो. ठीक आहे, आता इथं काय डबलचा दोन दुसरा नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो, are you benefited by Atal Mukhyamantri solar pump Kusum stage one stage two आणि स्टेज टू स्कीम. म्हणजे आपण काय केलेलं आहे, अटलमध्ये पंप घेतला का, मुख्यमंत्रीमध्ये घेतला का आणि कुसुम योजनेनंतर आपण पंप घेतला का. जर घेतला असेल मित्रांनो या नावावरती तर आपण परत पंप घ्यायचा नाही, तर घेतला असेल तर येस करा, नाही घेतला तर नो करा. तर आपण पंप या नावावरती आत्तापर्यंत पंप घेतला नाही तर आम्ही काय करतो, नो करतो. आता डबल तिसरा नंबरचा ऑप्शन काय आहे, whether your irrigation score is well. म्हणजे आपला जो पंप आहे तो आता इथं विहिरीचा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, विहीर असेल तर विहीर येस करायचं आहे, बोर असेल तर बोर. इथं काय करायचं आहे, इथं येस करायचं आहे. ठीक आहे, आता इथं काय डबल केलं आहे, do you have an in an A G power connection on your name. आपल्या नावावरती जर सिंगल डिपूचं जर कोटेशन असेल स्वतंत्र डिपूचं तर इथं नो करायचं आहे. ठीक आहे, तर आप असल्यावर येस करायचं, नसल्यावर नो करायचं, होत असल्यावर नो करायचं. तर मी मित्रांनो सांगतो तसं करायचं, नो येस नो असं करायचं. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो अपलोड साईट फोटो, इथं काय करायचं, photo should be clicked on actual pump site location, otherwise your form will be reject. तुम्ही जर पंप फॉर्म जर हे केला तर तुमचा पंप रिजेक्ट पण होऊ शकतो. तुम्ही साईटवर जायचं आणि पंप काय करायचा आहे, फोटो अपलोड करायचे. तर त्यामध्ये मित्रांनो पहिला फोटो आहे beneficiary photo with irrigation source. तर बेनिफिशरीला काय करायचं, शेतामध्ये जाता वेळेस दोघा जणांनी जायचं एका. तर मित्रांनो आपण काय करायचं आहे, जो कास्तकार आहे कास्तकारांनी बोर किंवा विहीर त्या त्याच्यासमोर उभं राहायचं आणि फोटो काढायचा आहे. ठीक आहे, नंबर दोनला आहे इरिगेशन सोर्स what photo, जो आपला मित्रांनो जो पाण्याचा स्रोत आहे त्या त्याचा स्पेशल फोटो काढायचा. ठीक आहे, त्यानंतर लँड फोटो, जिथं आपल्याला पंप बसवायचा आहे तिथला फोटो आणि आपल्याला सिग्नेचर करायचं आहे. ठीक आहे, आपलं सिग्नेचर केल्याच्यानंतर आपलं सिग्नेचर करायचं आहे आणि सबमिट सर्वेवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो मी फोटो काढून घेतो. तर मित्रांनो मी सध्या फोटो काढून घेतो इथं मी शेतामध्ये जाऊन. तर मित्रांनो मी फोटो काढून घेतलेले आहेत आणि सबमिट आपल्याला काय करायचं, सबमिट बटनावर क्लिक करायचं. डाटा is successfully submitted आपला झालेला आहे. तर बघू शकता मित्रांनो इथे काय करायचं, आपल्याला रिफ्रेश करायचं आहे. रिफ्रेश केल्यानंतर बघू शकता आपल्याला काय करायचं, मेक पेमेंट ऑप्शन आलेलं आहे मित्रांनो. आणि पेमेंट कसं करायचं याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, पेमेंट डिटेल्समध्ये तुम्हाला करून दाखवतो. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटू मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.